हॅलो फ्रेंड्स, Devashris world तुमचे स्वागत आहे. आज आपण आज आपण बनवणार आहोत रगडा पॅटीस. त्याच्यासाठी माझ्या मम्मीने बटाटे उकडून घेतले आहे. आपण आता त्याला स्मॅश करून घेऊ. चांगल्या प्रकारे स्मॅश करू. हे स्मॅश झाले आहे. आपण आता याच्यावरचं लागलेलं आहे काढून घेऊ. आता हे स्मॅश करून माझं झालेलं आहे. आता मी याच्यात हे ब्रेड क्रम्स टाकणार आहे. आम्ही पॅटीसमध्ये नेहमी हे टाकतो कॉर्नफ्लॉवर्स, पण आता आमचं ते संपलेलं आहे, तर आम्ही ब्रेड क्रम्स टाकणार आहोत. आपण आता याच्यात टाकत आहोत मीठ. आता आपण याला या मिश्रणाला चांगल्या प्रकारे मिक्स केलेले आहे. आता आपण याला दुसरं म्हणजे बाजूला ठेवू. गॅस चालू करू. गॅस चालू झालेला आहे. त्याच्यात थोडंसं तेल टाकू. आता तेलाला गरम होऊ देऊ. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. त्याच्यात आपण थोडंसं जिरं, तेजपत्ता टाकू आणि आपण आता हे लसूण आणि मिरची आणि अद्रक याचं मिश्रण केलंय ते टाकू. आता आपण याच्यात टोमॅटो टाकू. बारीक कट केलेले छान टोमॅटो टाकू याच्यात. आता आपण हे छान होऊ देऊ. त्याच्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकू. आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि जरा याला होऊ देऊ. आता आपण आपले टोमॅटो शिजलेले आहेत. आपण आता त्याच्यात टाकू हळद, चटणी आणि मसाला. आता चटणी आणि मसाला. आता हलवू, चांगलं मिक्स करून घेऊ. बघू शकताय किती छान कलर आलाय. मी आता धना पावडर टाकायची विसरून गेली, पण आता मी टाकून दिली. आता आपण त्याच्यात टाकू हरभरे आणि वाटाणाची पेस्ट. आता आपण याला छान मिक्स करून घेऊ. मिक्स झाले आहे. आता याच्यात आपण पाणी टाकू पूर्ण. तुम्ही बघू शकता आपला रगडा. आता मी याच्यात मीठ आणि पाणी ॲड केलेलं आहे. ही आहे आमची रगडा बनवण्याची पद्धत. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आता आपण पॅटीस बनवू. आता आपण पॅटीस करू. आपला रगडा इथे शिजत आहे. आता आपण याच्यावर तूप टाकू. तुम्ही तूप किंवा तेल सुद्धा टाकू शकता. आता आपण तव्यावर तूप टाकून घेऊ. हे घरचं तूप आहे. आपण आता या मिश्रणाचा गोळा केलेला आहे. त्याला थोडंसं स्मॉल करू, म्हणजे चपटा करू. हा चपटा झालेला आहे. आता आपण याच्यावर टाकू. करू. अजून एक भारी, खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. तुम्ही पण एकदा बनवून बघा. तुम्ही एका वेळेस सहा सुद्धा बनवू शकता. आता एका बाजूने याला छान शॅलो फ्राय करून घेऊ. एका बाजूने झालेले आहे, आता दुसऱ्या बाजूने करू. आता दुसऱ्या बाजूनेही थोडं थोडं तूप टाकू. आता आपले हे सुंदर सुंदर क्यूट क्यूट खरपूस पॅटीस तयार झाले. आपण आता याच्यावर मस्तपैकी पॅट रगडा टाकू. बघू शकतात आपला रगडा पॅटीस तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी ही पद्धत आवडली असल्यास चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. बाय, धन्यवाद.